सिंगल बेडशीट आहे.
सिंगल बेडशीट.
हो, क्वालिटी पण सुपर आहे.
ओके.
150 पासून स्टार्ट आहे.
150 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
150 पासून आहे. असा 5 येतो आणि असा 7 येतो. 5 बाय 7चा ब्लँकेट आहे, 150 रुपयापासून.
ओके.
माझ्याकडे सिंगल दोहर मिळेल, 650 पासून चालू आहे. हे ट्विन साईड आहे, दोन्ही साईड यूज. माझ्याकडे दिवाळी स्पेशल मिनी गालीचा आहे.
हो, किती सुंदर. आपण आता तुळशीबागमध्ये आलोय. तुळशीबागमध्ये काका हलवाई स्वीट होम दत्त मंदिर त्याच्या इथं आहे. तुम्हाला गुरुमाऊली हँडलूम कडे जायचं असेल, समोर हे दुर्गा भवन दिसतंय, त्याच्या शेजारी हे गुरुमाऊली हँडलूम हे मोठं शोरूम आहे. हे हिडन प्लेस आहे बघा, मोठं शोरूम. तर आपण आता चला आता त्यांनाच विचारू आपण त्यांच्याकडे काय काय मिळतं. बघा गुरुमाऊली हँडलूम, बघा शंकर महाराजांचे जय शंकर श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. गुरुमाऊली हँडलूम तुळशीबाग काका हलवाई स्वीटमच्या समोर शॉप आहे. त्याचा एवढं मोठं शोरूम आहे की तिथं आपण एका व्हिडिओमध्ये कंप्लीट करू शकत नाही. त्यामुळे हे part -2 मध्ये व्हिडिओ दोन व्हिडिओमध्ये आपण हे कव्हर करणार आहे. तर आता हा part -1 आहे, त्याच्यामध्ये आपण बेडशीट कव्हर हे बाकीचे कव्हर करू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचे त्यांचे व्हरायटीज कव्हर करणार आहे. तर पार्ट व्हिडिओमध्ये बघू आपण काय काय मिळते. आणि तुम्हाला जर असंच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण आता part -1 चालू करू.
नमस्कार, गुरुमाऊली हँडलूममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडं बेडशीटपासून स्टार्टिंग आहे. मला एक डेमो दाखवतो मी. हे बघा, हे आपल्याकडे 150 पासून बेडशीट चालू आहे.
150 रुपयापासून.
150ला स्टार्टिंग प्राइस आहे बेडशीटची. छान आहे, हे बघू शकता. पियुष,
हे सिंगल का डबल आहे?
सिंगल डबल सिंगल बेडशीट आहे.
सिंगल बेडशीट.
हो, क्वालिटी पण सुपर आहे.
ओके.
150 पासून स्टार्ट आहे, 150 पासून स्टार्ट आहे.
150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ह्याच्यात कलर पण मिळते ना?
याच्यामध्ये कलर्स मिळतील साहेब तुम्हाला. आपल्याकडे मिक्सवाली बेडशीट आहे, कॉटन आहे. बघा, हे कॉटनमध्ये आहे, हे कॉटनचे आहे. हे हँडलूममध्ये आहे, हे कॉटन आहे, हे हँडलूम आहे. हे बघा, हे हँडलूममध्ये येते.
हँडलूममध्ये.
हा, हे बॉम्बे डाईंगमध्ये एक येते. हे प्रकार आहे त्याच्यामध्ये. साईज पण मिळते तुम्हाला, साईज पण मिळते ह्याच्यामध्ये.
साईज पण आहे.
4 बाय 7, 5 बाय 7, जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला साईज मिळते त्याच्यामध्ये.
ओके. बघा इथं कलर पण आहे, साईज पण आहे आणि तुम्हाला व्हरायटीज पाहिजे तशा मिळतील.
पाहिजे तेवढी व्हरायटी आहे माझ्याकडे. हे बघा, हँडलूममधले प्रकार आहेत. कलर्स बघा,
150 रुपयापासून.
150 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स मिळतील साहेब तुम्हाला. त्याच्यामध्ये दुसरे कॉटनची पण आहे माझ्याकडं बॉम्बे डाईंगमध्ये, ती एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक सुंदर आहे, साईज पण फुल आहे साहेब याची, प्युअर कॉटन. कपडा बघा, कपड्याचं फील बघा, एकदम छान आहे, प्युअर कॉटन साहेब. झाली साहेब.
हां, ओके, डबल.
याच्यानंतर डबलची हे बेडशीट मिळते आपल्याकडे. 350 पासून स्टार्ट आहे, 350 पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हां, विथ ओके, म्हणजे त्याच्यामध्ये पिलो कवर पण येतो.
विथ पिलो कव्हर येणार याला, पिलो कव्हरची जोडी पण येणार आहे त्याच्यामध्ये. येस, एक पिलो कव्हरची जोडी येते त्याच्यामध्ये. 150 350 मध्ये तुम्हाला दोन्ही भेटेल. हे बघा, हे पिलो कव्हरची जोडी आहे, 350 पासून स्टार्ट आहे. मग तुम्ही घेल तसं आहे, कॉटन मध्ये पण मिळेल तुम्हाला, ह्याच्यामध्ये मिक्स मध्ये मिळेल, जशी हवी तशी मिळेल.
कलर पण भरपूर आहे दिसतो.
कलर भरपूर आहेत. हे बघा, त्यातले कलर
हे डबल
हे डबलचे सगळे. व्हाईट मध्ये पाहिजे व्हाईट बेस, डार्क पाहिजे डार्क आहे. व्हाईट मध्ये पण खूप छान व्हरायटी माझ्याकडे. हे बघा, नमस्कार. आपल्याकडे बघा सोलापुरी चादर्स आहेत. स्टॉक पण आपल्याकडे भरपूर आहे, जेवढा पाहिजे तेवढा स्टॉक मिळणार.
सोलापुरी चादर 300 रुपयापासून स्टार्टिंग.
300 रुपयापासून स्टार्ट आहे. क्वालिटी जसं घेईल तशी त्या हिशोबाने क्वालिटी.
हे मयूर बँडचं आहे, लोटस फेमस आहे.
आपल्याकडे सतरंजी, आता हिवाळा थंडी चालू होते, त्यासाठी आपण स्पेशल ब्लँकेट ठेवलेले आहे. 150 पासून आपल्याकडे स्टार्टिंग ब्लँकेटची प्राइस आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्लँकेट्स आहेत. AC blanket आहे, बेसिक ब्लँकेट आहे. तुम्हाला एक डेमो दाखवतो मी सर.
ओके,
हे बघा, हा स्टार्टिंग प्राइस आहे 150. साईज पण फुल आहे,
हे सिंगल आहे का डबल आहे?
सिंगल आहे साहेब.
सिंगल.
क्वालिटी पण बघून घ्या, साईज पण फुल आहे. असा 5 येतो आणि असा 7 येतो. 5 बाय 7चा ब्लँकेट आहे.
ओके
150 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, 150 रुपयापासून चालू आहे बघा.
स्टार्ट. येस, तुम्हाला यातली व्हरायटी दाखवतो मी वेगवेगळे प्रकार. हा एक मीडियम रेंजचा आहे, हे सगळे मीडियम रेंजमध्ये. हा थोडा जाडमध्ये पाहिजे तर जाडमध्ये आहे. हे सगळे सिंगलची व्हरायटी दाखवतो मी तुम्हाला.
हे मोठी साईज आहे ना, सिंगल जाडमध्ये.
हा सिंगल जाडमध्ये, हे जाडमध्ये हे सिंगलचे कलर्स आहेत.
हे जाडमध्ये किती स्टार्टिंगला आहे?
हा फक्त 350 रुपयाला, 350 मध्ये येणार तुम्हाला जाडमध्ये.
ओके, ह्याच्यात कलर पण मिळत असेल ना?
कलर मिळणार साहेब तुम्हाला. प्लेन पाहिजे प्लेन मिळणार, प्रिंटेड पाहिजे प्रिंटेड मध्ये पण मिळणार. हे प्रिंटेडचे डिझाईन्स आहेत बघा, हे प्रिंटमध्ये आहेत.
हा, किती व्हरायटीज येतात,
हे बघा,
भरपूर व्हरायटीज आहे.
आणि तुम्हाला AC blanket दाखवतो सर,
ब्रँडेड पण आहे का तुम्ही?
हा ब्रँडेड, हा AC blanket आहे.
हां,
हे बघा,
हे असं पॅक मिळतं का?
ह्याच्या पॅकिंगमध्ये येणार. ह्याचे कलर्स बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळणार पाहिजे तसे, डार्क पाहिजे, लाईट पाहिजे, मिळून जाणार.
थोडं खोलून दाखवा.
आणि हा तुम्ही 12 महिने वापरू शकता साहेब. हा AC blanket बोलतो त्याला, लाईट वेट असतो, जेणेकरून तुम्ही 12 महिने यूज करू शकता.
ओके ओके. लाईट.
हे ओपन करून दाखवतो सर. हे बघा साहेब, क्वालिटी बघा, साईज पण फुल येणार, सिंगल जवळपास डबल पाचच्या बरोबरीने ब्लँकेट राहणार.
आहे तर ब्रँडेड. ओके. अहो, किती मोठी आहे.
हे AC blanket तुम्हाला 600 रुपयापासून भेटणार, 600 रुपये स्टार्टिंग.
ओके, 600 रुपयापासून स्टार्टिंग.
आपल्याकडे टॉवेल्स आहेत, 130 रुपयापासून टॉवेल आपल्याकडे साहेब, 130,
130 रुपये.
130 रुपये. क्वालिटी बघा, एकदम सुपर क्वालिटी आहे. 130 रुपयामध्ये टॉवेल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील साहेब, वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत.
स्मूथ आहे.
ह्यात कलर्स बघा, हे कलर्स आहेत यातले. लाईन्स मध्ये पाहिजे लाईन्स, असं प्रिंटेड मध्ये पाहिजे प्रिंटेड मध्ये येणार 130 पासून.
हां, कॉटनचे.
हो,
ओके, कलर बघा याच्यात किती बरोबर.
कार्टून मध्ये पाहिजे तर कार्टून पण आहे याच्यामध्ये, लहान मुलांचे पण टॉवेल पाहिजे तर आहे.
लहान मुलांचे का?
हे बघा, कार्टून मध्ये आहे.
ओके. मस्त, भरपूर व्हरायटीज आहे टॉवेलमध्ये. थांबा.
टर्किश मध्ये पाहिजे तर टर्किश मध्ये पण आहेत. टर्किश मधले कलर्स आहेत, डार्क लाईट जसा पाहिजे तसं कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा,
हे भरपूर.
ह्याच्यामध्ये ब्रँडेड टॉवेल पाहिजे तर ब्रँडेड पण आहे माझ्याकडे.
ओके. हां हां.
वेल स्पून म्हणून ब्रँड आहे.
ओके, ब्रँडेड पण मिळतं तुमच्याकडे. हां,
हे बघा, ह्याच्यात नॅपकिन येईल साहेब, एक दोन छोटे नॅपकिन येतात. हे बघा, हे दोन छोटे नॅपकिन, हा पूर्ण सेट येतो.
म्हणजे पूर्ण सेटच असतो आपण.
त्याच्यामध्ये हे दोन मोठे नॅपकिन आहेत. हा कपल सेट येतो पूर्ण.
ओके,
हे बघा, हे दोन टॉवेल झाले, हे दोन मोठे टॉवेल येतात त्याच्यामध्ये. तर टोटल 6 पीस येतात कपल सेट, 4 नॅपकिन येतात आणि 2 टॉवेल येतात.
म्हणजे कपल सेट आहे पूर्ण. आणि कलर?
कलर्स ह्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला. ह्याच्यामध्ये 4 प्रकारचे कलर्स आहेत. कलरचे डेमो आहे बॅक साईडला बघा, हे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके, ब्रँडेड मध्ये कलर.
माझ्याकडे सिंगल दोहर मिळेल, 650 पासून चालू आहे.
हे ट्विन साइड आहे, दोन्ही साइडने यूज करू शकता. बाकी याच्यात तुम्हाला कलर डिझाईन मिळतील भरपूर.
हे दोन्ही कोण नाही यूज करू?
हा, दोन्हीकडनं यूज करू शकता.
स्मूथ आहे.
हे असे कलर डिझाईन मिळतील सिंगल मध्ये.
650 रुपयापासून स्टार्टिंग.
बाकी असे 200 पॅक पाहिजे, 200 पॅक पण मिळतील सिंगल मध्ये.
ओके.
हे असे कलर डिझाईन आहेत. डबल मध्ये पाहिजे, डबल मध्ये पण मिळेल आपल्याकडे.
म्हणजे पॅकेट. ओके, डबल मध्ये पण मिळते का?
हो, डबल मध्ये 999 पासून पुढे आहेत माझ्याकडे डबल दोहर. याच्यात पण सेम असे कलर डिझाईन मिळतील. ट्विन साइड आहे हे पण, बोथ साइड
ओके, मोठ्या बेडसाठी नाही का? ओके, मस्त, भरपूर मोठं आहे.
मिळतील.
डबल मध्ये पण कलर भरपूर आहे. बघा एवढे कलर आहे,
दोहर.
बघा किती कलर आहे. तुळशीबागला आला ते एकदा शॉपला व्हिजिट करा.
माझ्याकडे दिवाळी स्पेशल मिनी गालीचा आहे.
हो, किती सुंदर. हे बघा.
याच्यात कलर डिझाईन मिळतील तुम्हाला. 3x5, 4x6 अशा साईज मध्ये मिळेल.
ओके, आणि याचे काय स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग 600 पासून पुढे आहे.
ओके, कलर बघा बघा.
हे 4x6 चे कलर आहेत सगळे.
जीएसटी वगैरे नाही लावणार तुम्ही? आमचे नाही ना? नाहीतर
जीएसटी आमच्याकडे.
चा गालीचा मिळेल.
आरशाचंच घ्यायचं, पण आरशा आज मिळणार नाहीत ना.
खूप मोठा आहे,
500 पासून पुढे आहे हे.
आज नाही मिळणार.
याच्यात तुम्हाला कलर डिझाईन मिळतील.
ते तेवढं घ्या, सांगा त्यांना काय गिफ्टचं काय म्हणतात. वॉशिंग मशीनचं कवर आहे,
भरपूर कलर आहे म्हणजे.
वॉशिंग मशीन कवर आहे.
डबल पाहिजे, डबल पण आहे माझ्याकडे 6x9 मध्ये. हे असे कलर्स डिझाईन येतील डबल मध्ये. माझ्याकडे तुम्हाला फिटेड बेडशीट मिळतील इलास्टिक वाले.
हाईट 4 फूट आणि विंडो आडवी.
डबल सिंगल दोन्ही मिळेल. हे अशी असणार आहे Fitted bedsheet.
Okay,
याच्यात कलर डिझाईन मिळतील तुम्हाला भरपूर. असे कलर डिझाईन मिळतील.
असे कलर का? डबल सिंगल दोन्ही.
दोन्ही मिळेल आपल्याकडे.
अजून काय आहे?
टेबल कव्हर मिळतील. टेबल कव्हर आहे.
टिपॉयचे कव्हर, डायनिंग टेबल कव्हर दोन्ही मिळेल आपल्याकडे.
हे तुम्ही सगळंच मिळतंय तुमच्याकडं, फर्निचर सगळं.
हे असं टिपॉय कव्हर येईल.
टिपॉय कवर. आणि हे कसं आहे स्टार्टिंग?
हे स्टार्टिंग तुम्हाला 120 पासून पुढे आहे.
ओके, ह्याच्यात कलर पण मिळते ना?
हो, याच्यात कलर मिळतील. कलर्स आहेत सगळे. हे असे कलर्स मिळतील याच्यात.
भरपूर कलर आहे. टिपॉय कलर, टिपॉय.
हे असे डायनिंग टेबल कव्हर आहेत अजून. मग तुमचा 4 सीटर असेल, 6 सीटर असेल, त्यासाठी डायनिंग टेबल कव्हर पण मिळतील आपल्याकडे.
ओके, ह्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ह्याची 150 पासून पुढं.
150 पासून पुढं.
आपल्याकडे फ्रीज कव्हर पण मिळतील.
ओके,
100 पासून पुढं आहेत फ्रीज कव्हर.
रेड कलर, कलर पण भरपूर दिसेल.
असे येतील फ्रीज कव्हर. एखादा पॅटर्न ओपन करून दाखवते तुम्हाला.
हा, जे ओपन केल्यामुळे समजतं ना कलर बिलर. ओके, हे किती स्टार्टिंग?
हे 100 पासून चालू आहेत
ओके,
त्याच्यात.
कलर पण किती भरपूर. ते कस्टमर पण आले, ते रेग्युलर कस्टमर आहे, त्यांचा आपण एक्सपिरियन्स विचारू. दादा, तुम्ही आता दररोज खरेदीला येता ना दरवेळी?
हा, नमस्कार. मी पुराणिक. मी सिंहगड रोडला राहायला आहे. गेली 15 एक वर्ष तरी झाले मी यांच्याकडे येतो आणि कमीत कमी एक 4-5 बेडशीट आणि उलन कवर्स घेऊन जातो. माझा तरी एक्सपिरियन्स असा आहे की धुतल्यानंतर कुठल्याही चादरीला कुठलाही बबल्स येत नाही किंवा कुठेही रंग जात नाही, काय नाही. एकंदरीत जोपर्यंत आपण वापरतो तोपर्यंत या चादरी व्यवस्थित राहतात.
ओके, धन्यवाद काका. दादा, तुम्ही भरपूर व्हरायटीज भरपूर दाखवल्या. तुमच्या शॉपचं नाव आणि थोडा पत्ता सांगता का?
228 बुधवार पेठ, नियर काका हलवाई, दुर्गा बिर्याणीच्या खालची जी लेन आहे तिकडे आपला address आहे, तुळशीबाग जवळ. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळतील. नक्की भेट द्या.
धन्यवाद. चला मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला? सर्व प्रकारचे हे साहित्य तुम्हाला इथं मिळतंय सर्व. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.